मित्रांनो, हे बघा, तुम्ही काय गोळी खाता, काय इंजेक्शन घेता, अहो, साधं शेजारी कोणी बाजूला आला तर ती गुपचूप बसायचं, काही डिस्कस करत नाही. आणि मला डायबिटीसच्या गोळ्या आहेत, मला बीपीच्या गोळ्या, अहो डायबिटीस बीपीच्या गोळ्या असणं ही कोणाची चूक नसते. बरं, या ठिकाणी तुमची शुगर जोपर्यंत 200च्या वर जात नाही तोपर्यंत असं बुरशी येणं, त्याला क्रॅक जाणं आणि शेवटी काय कमजोरी आहे, शीघ्रपतन आहे, ताठरता येणं आहे. आता मला दुसरा प्रश्न म्हणजे बऱ्याचदा ओपीडीमध्ये विचारतात, सर मी आता 68, 70, 75चा आहे आणि मी तुमच्याकडे आलो बघा, आणि खरंच यायला पाहिजे का? मी त्यांना एका वाक्यात सांगितलं, 70, 75, 80 झालं, खाणं बंद केलं का?
<laughs>
पाणी पिणं बंद केलं का? ऑक्सिजन बंद केला का? काहीच बंद केलेलं नाही. मग जी निसर्गाने दिलेली गोष्ट आहे ती बंद करण्याचा तुम्हाला हक्क कोणी दिला? आणि आणखी एक महत्त्वाचं या ठिकाणी वाक्य रिपीट करतो, तुमचा ऑर्गन हा फक्त ॲक्ट करण्यासाठी बनलेला नाही, त्या पूर्ण कामापैकी 10% काम ते आहे. बाकी युरिनेशन आहे, त्या ठिकाणी सिमेन वाहून नेणं आहे, त्या लुब्रिकेशन मेंटेन ठेवणं आहे, त्या प्रोस्टेटचं सिक्रेशनना 20-21 वेळा जर पास झाले तुम्हाला कॅन्सर देखील होणार नाही. इतके मोठे फायद्यासाठी. आणि याचा ऑक्सिजन मेंटेन राहील ना ऑर्गनचा, मग ब्रेन, हार्ट वगैरेचा मेंटेन राहतो. म्हणून किती जरी वय झालं तरी त्यातला फ्लो तुम्हाला मेंटेन ठेवणं आवश्यक आहे. काही जण तर असे येतात माझ्याकडं की मला युरिन पास करण्यासाठी सुद्धा ते हातात येत नाही आणि त्या ठिकाणी ती इतकी निर्जीवता आलेली आहे, मग निगेटिव्ह ठेवायला चालू होते. म्हणून तुम्ही ॲक्टिव्ह राहणं, फ्लो चालू ठेवणं, काही ट्रीटमेंट घेतली म्हणजे ॲक्टच करायचा अशी बाब नसते. ते एका वाक्यात सांगेन आणि परत तज्ज्ञांना भेटावं, शुगर चेक करावी. असं बुरशी येणं मग त्या ठिकाणी दमटपणा असतो, वाढलेली शुगर त्या ठिकाणी फंगस तयार करतं, ते झाल्यामुळे स्किन ही आकुंचन पावते, आकुंचन पावल्यानंतर तेव्हा मागं करताना त्याला क्रॅक जातात आणि क्रॅक गेल्यानंतर पेन झाल्यामुळे जर तुमची क्रिया पेनफुल होत असेल तर कसं तुम्ही समागम करणार आणि कशी ॲक्टिव्हिटी करणार? आणि ॲक्टिव्हिटी सोडून देखील तुम्हाला युरिनेशन आहे, प्रोस्टेट न वाढणं आहे, स्वतःची इम्युनिटी आहे ही चांगली ठेवायची असेल तर शेवटपर्यंत तुम्हाला जसं एखाद्या व्हिकलचं सर्व्हिसिंग लागतं त्याच पद्धतीने तुमची स्वतःची सर्व्हिसिंग म्हणा, मेंटेनन्स करून तुम्हाला त्या अवयवाचा फ्लो शेवटपर्यंत वाढवायचा असतो. हे ऑर्गन म्हणजे एक इंडिकेटर, सो ब्रेन, हार्ट, लंग आणि प्रत्येक भागाचा सप्लाय मेंटेन ठेवण्याचं ते एक दर्शक आहे.
अच्छा.